नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me Sonalee तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी घेतलेली आहे सुट्टी आणि आज आरामातच उठलेली आहे. सुट्टी घेण्याचं कारण हे की दोन दिवस खूप जास्त काम केलं, त्याच्यामुळे बॉडी पेन वगैरे होत होतं आणि मी म्हटलं की आज नाहीच होत आहे, तर मग आज घरीच थांबूया. पण घरी थांबून पण म्हणजे काही असा काही फार असा फायदा नाही होत, पण म्हटलं की ठीक आहे, आराम करूया. तर आज मी करते माझ्या आईचं फेशियल, कारण तिला जायचं आहे उद्या बाहेर कामा काहीतरी कार्यक्रमासाठी. तर दोन तीन दिवसापासून, दोन तीन दिवस नाही जास्तच झाले, ती माझ्या मागे लागली होती की कर कर, पण मला कामामधून वेळच नव्हता मिळत. तर मग म्हटलं की आज करून देऊया तिचं, कारण आज घरात आहे. तर आता फेशियल करते आहे, काय काय करणार आहे ते तुमच्यासोबत शेअर करेन थोडं थोडं. तर भेटूया आता फेशियल करताना. ही आहे माझी आई आणि आज फेशियल करायसाठी आली आहे. फक्त फेशियलच करायचं आहे? हां, <laughs> मम्मी बोलत नाही आहे लास्ट आहे व्हिडिओमध्ये. तर करूया स्टार्ट. तिला ओथरीचा फेशियल करते, ओथरीचा शाईन अँड ग्लो, ज्याचा खूप रिझल्ट छान येतो. तर बघूया आता हिच्या चेहऱ्यावरती कसा येतोय ते. आणि आयब्रोज वगैरे पण करायचं आहे. आणि काय करायचं मॅडम?
मॅडम स्माईल देत आहेत.
फोन अशी ती बोलत नाही, पण आता ऑफ कॅमेरा खूप बोलते. तर माझा सेटअप आहे, आता मी इथे आयब्रोजचा आणि फेशियलचा सेटअप लावलाय फक्त, म्हणजे सारखं सारखं उठून जायला नको. तर आता स्टार्ट करते. थोडासा चेंज आहे. आपण मम्मी बोलली की मला ब्लीच कर.
तो एकदम.
<laughs> तर आता ब्लीच झालेलं आहे करून, आता आम्ही करतोय आयब्रोज आणि मग त्याच्यानंतर फेशियल. तर आयब्रोज तर मी <clears throat> म्हणजे सगळे करतात तसंच करणार आहे, पण फेशियलच्या मी स्टेप तुमच्यासोबत शेअर करणार आहे की मी काय काय आणि कसं कसं करते ते. तर आता ब्लीच काढलेलं आहे आणि आता ब्लीचनंतर आयब्रोज आणि अप्पर लिप्स पण आहेत ना गं, अप्पर लिप्स करणार आहे आणि त्याच्यानंतर फेशियल. तर आयब्रोज अप्पर लिप्स तर ते नॉर्मल आहे, सगळेजण एकसारखेच करतात, पण मी तुमच्यासोबत फेशियल शेअर करणार आहे. हा जो फेशियल आहे ना ओथरीचा, हा सालॉनमध्ये गेला तर तुम्हाला म्हणजे खूप जास्त महाग पडतो हा. म्हणजे आता माझ्याच मी म्हणजे आमच्या इथेच हा सोळाशे ते सतराशेपर्यंत आहे. तर मग मी एवढा चांगला फेशियल करते मम्मीला आज. तर त्याच्या ज्या स्टेप आहेत त्या मी स्टेप बाय स्टेप तुमच्यासोबत शेअर करेन की काय कसं करतात, ज्याच्याने तुम्ही पण घरामध्ये करू शकता.
आईंचा चेहरा ब्लीचनेच थोडासा चमकतोय.
स्माइल. पावडर का लावताय?
तर स्टार्टिंगला मी पावडर लावते आयब्रोजला.
अच्छा, आयब्रोज.
पावडर याच्यासाठी ला लावतात कारण जर पावडर तिथे त्या भागामध्ये जर लावली तर तो भाग थोडासा सॉफ्ट होतो. जसं पावडरने स्मूथली हेअर रिमूव्ह होतात, नाहीतर मग जास्त दुखत नाही. आणि जर जास्त जर दुखायला नाही पाहिजे आयब्रोज तर स्किन स्ट्रेच करून पकडायची, मग नाही दुखत. नाही, ते जागा कमी आहे आणि सलॉनमध्ये चेअर वगैरे असं तसं काही आहे नाही, कारण घरात करतोय. तर ऑर्गॅनिकाचा थ्रेड यूज करते. बऱ्याच सलॉन्समध्ये हा थ्रेड यूज होतो, कारण हा थ्रेड जास्त पेन नाही होत. म्हणजे याची जी क्वालिटी आहे ती एवढी चांगली असते की धागा पटकन, केस जो आहे तो पटकन उचलला जातो आणि जास्त दुखत नाही. ज्या हाताने क म्हणजे जर तुम्ही लेफ्टी आहात तर लेफ्ट हातामध्ये पकडायचं, राईट हात तर राईट हातामध्ये, असं चार बोटांनी असं साईडला घ्यायचा, त्याच्यानंतर असं. मी नेहमी सात सात वेळा त्याचा पिळा घालते आणि जो उरलेला आहे तो याच्यामध्ये, याच्याने बॅलन्स करता येतो धागा. तर स्टार्ट करूया. तर आयब्रोज करताना आहे ना नेहमी आधी एक्स्ट्रा मी काढून घेते, ज्याच्याने आपल्याला अंदाज येतो. कधी शेप नाही समजला तर आधी एक्स्ट्रा काढायचे. टाईट पकडा. हलतच नाहीत केस जास्त.
हम्म. काय?
नेक्स्ट आपण फेशियल करतोय आणि त्याच्यासाठी मी हे सगळे हेअर पहिलं तर वरती बांधून घ्यायचे प्रॉपर, कारण मग केसांमध्ये प्रोडक्ट अडकून राहतं. मम्मीचं डोकं हे छोटंसं आहे, त्या त्याच्यामध्ये ते छोटं ते मोठं होतं आहे खूप. तर स्टार्टिंगला याच्यामध्ये एक दोन तीन चार पाच सहा सात सात स्टेपचं फेशियल आहे हे. तर स्टार्टिंग याच्यामध्ये क्लेन्झर आहे, तर क्लेन्झरपासून आपण स्टार्ट करूया. आणि हा जो किट आहे ना हा सिंगल यूज आहे, म्हणजे वन टाईम यूज होतो, त्याच्यानंतर परत नाही होत. हा एकदा ओपन झाला की तो संपून टाकायचा असतो.
आता ब्लीच तर झालं आहे, क्लेन्झर आपण फक्त एवढ्यासाठी यूज करतोय की ब्लीचचे काही ग्रॅन्युल्स वगैरे राहिले असतील किंवा म्हणजे त्यांना त्याच्यामध्ये मिक्स नको व्हायला, म्हणून आपण क्लेन्झिंग करतोय. तर असा पाण्याचा हात घ्यायचा आणि क्लेन्झिंग एवढा पोर्शन त्याच्यामध्ये कव्हर करू शकतो, पण आता मी दाखवते त्याच्यामुळे मी हा पोर्शन नाही करत आहे, नेकपासून करते. एकदम सॉफ्ट हाताने, एकदम सॉफ्ट, रगडायचं नाही आहे. क्लेन्झिंग फक्त नॉर्मली एक क्लीन करण्यासाठी फक्त करतो आपण आणि याच्यामध्ये स्टेपची काहीच गरज नसते. नॉर्मली फक्त हाताच्या मूवमेंट फक्त करत राहायच्यात, सर्क्युलर मूवमेंट किंवा हलक्या. अगं तुझ्या तुझ्या नाकाला
नाकाला घाम येतोय का?
हम्म.
असं तेल तेल लागतं का?
हा, पण मी लावत नाही तरी कसं लागतं.
हां, कारण आपली स्किन आहे ना, आपण त्याला काही लावलं नाही ना तरी पण स्किन खूप हुशार आहे. तिला खूप चांगलं देवाने म्हणजे सगळ्या गोष्टी व्यवस्थित बनवल्या आहेत. जरी आपल्या स्किनला आपण मॉइश्चरायझर नाही लावलं तरी स्किन स्वतःचं मॉइश्चरायझर स्वतः बनवते, ज्याला आपण सीबम म्हणतो.
ओहो.
जेव्हा माझं ट्रेनिंग चालू होतं ना ममता, तेव्हा आम्हाला कसं स्टार्टिंगला ना स्क्रब आहे ना, आम्ही असं म्हणजे जोरा जोरा हात करायचो. तर आमची मॅडम जी होती ती म्हणायची, हा घासा मोऱ्या घासा मोऱ्या घासताय ना तुम्ही, असं बोलायची. नंतर मग समजलं की हळूहळू करायचा स्क्रब.
मी केलेलं नसतो.
<laughs> माझी बहीण आहे ना, तिने फक्त कोर्स केला आहे असाच, म्हणजे ती ब्युटिशियन असं नाही आहे, जॉब वगैरे काही केला नाही तिने. तर एकदा मम्मी मला सांगत होती की मला फेशियल करायचं आहे, तर मग मला तेव्हा मी काय करत होती का मम्मी तेव्हा काहीतरी मी बिझी होते आणि मी तिला म्हटलं की माझ्या घरामध्ये जा आणि किट घे आणि पनीला सांग करून द्यायला. तर सगळं मी दिलं होतं, स्टीमरपासून सगळं दिलं होतं, पण पनीने तिला काय केलं होतं, काय झालेलं गं मम्मी?
लय चोळायला लागले जोरात जोरात.
झोंबत होतं तुला?
हम्म.
तर स्क्रब हा काढून घेतला आहे. आता स्टीम स्टीम देते जरा मम्मीला. हा जो स्टीमर आहे ना, हा मी जेव्हा ऑर्डर्स करायला लागली ना माझ्या स्वतःच्या, म्हणजे मी स्टार्ट केलं ना तेव्हा मी हा घेतला होता, पण याची वॉरंटीच नाही दिलेली त्यांनी.
चालतोय ना पण चांगला.
खूप चांगला चालतो. माझ्या बऱ्याच वस्तू आहेत ना, दोन दोन वर दोन दोन तीन तीन वर्षापासून आहेत, व्यवस्थित आहेत अगदी, काहीच त्यांना झालं नाही, व्यवस्थित वापरते मी.
तर आता ब्लॅकहेड्स काढते. हे ब्लॅकहेड रिमूव्हर आहे आणि हे स्वॅप आहे. याच्यामध्ये म्हणजे हे आपण बोलतो ना आपण, थोडे क्लीन होतात याच्याने. जसं सलॉन्समध्ये एक मशीन असते, त्याच्यामध्ये टूल्स जे आहे ते क्लीन होतात, पण आता आपण नाही आपल्याकडे. आणि आता होम सर्व्हिस वगैरेच मी जास्त करते फ्रीलान्सिंग, त्याच्यामुळे मग असं ठेवतो कॉटन पॅड. आणि आता ब्लॅकहेड्स जास्त जोरात नाही दाबायचं, फक्त जिथे ब्लॅकहेड आहे तिथे फक्त प्रेस करायचं हलकं. हे आहे ते एक प्युरिफाईंग टॉनिक आहे. हे लिक्विड टाईपमध्ये असं पाण्यासारखं, ते फक्त ॲब्झॉर्ब करायचं स्किनमध्ये.
हे काय आहे?
Purifying tonic. आता हे एक सेरम आहे जे एवढीच क्वांटिटी येते, जास्त नाही आहे, एवढंच आहे. त्याला मान विसरायची नाही, जेवढं चेहऱ्याला करणार तेवढं मानेला करायचं आहे. आत्ता मसाजला सुरुवात आहे. मसाजचं क्रीम पण एवढंच आहे. मम्मी रिलॅक्स राहा आता, रिलॅक्स राहा. सगळ्यात शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा स्टेप आहे, हा आहे पावडर मास्क, जो रबरसारखा होतो. याच्यामध्ये पाणी घालून मिक्स करून लावायचं आहे. दाखवते मी कसं. पूर्ण याला घ्यायचं काढून,
हम्म.
त्याच्यानंतर याच्यामध्ये पाणी टाकायचं, अगदी थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि असं मिक्स करायचं याला. आणि याला फटाफट मिक्स करावं लागतं. उडतो जाम हा अंगावर यार,
पटापट का मिक्स करावा लागतो याला?
नाहीतर तो पटकन असं हे होतो, सुकतो.
सुकतो.
मग डोळे आणि तोंड ओठ बंद करा.
मला असलं कधी नाही केलं तुम्ही काही हे.
केला होता तुला, मग विसरली तू.
हे वाला कधी केलेला?
साराचा केला होता मी तुला, गोल्डवाला.
हे मास्क आहे ना?
हां
हे मास्क आहे ना?
हां, हे मास्क आहे.
झॉम्बी. झॉम्बी.
हे झॉम्बी.
हे मास्क लावलेलं आहे.
कशाला त्रास देते तिला?
हो.
प्रकारे आपला फेशियल झालेला आहे. कसं वाटलं मॅडम तुम्हाला? तुम्ही नंतर तोंड खुलल्यावर सांगा.
ममता खालून काढायचा, खालून खालून खालून.
अरे समजतं मला, मी तुम्हाला तुम्हाला असं दाखवलं म्हणजे विचार म्हणजे असं हे केलं की तुम्हाला माहिती आहे की नाही.
फाडायचं नाही, सगळ्या बाजूने व्यवस्थित उचलायचा.
मी बघितलंच तुम्हाला माहिती आहे.
आधी आधी साईड्सला त्याच्या कडा सोडून घे.
अच्छा सुरी घेऊन या मग. <laughs> ते नाही का आपण हे करतो, काय बोलतात त्याला, अ, इटली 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 सारखं.
चल काढ पटकन. इटली नाही ममता, इडली.
अरे इटली.
गुड.
थंड वाटतं.
उचल, हळूहळू उचल. नाकाच्या इथून पण घे. थोडंसं राहायला चालतो. तो येणार, तू खालून डायरेक्ट उचल वरती. उचल उचल, येणार. त्या बाजूला घे. हां, शब्बाश.
मैं सबसे हसीनी सबसे जवान.
काय झालेलं?
रबर मास्क कसं वाटलं का मम्मी तुला?
छान वाटलं, मस्त.
मेहनत सफल झाली.
आमच्या क्लायंटचा रिव्ह्यू घेणार आहे आम्ही की कसं वाटलंय ते.
हे सनस्क्रीन लावायचं.
हे फक्त थोडंसं अ, एक डॉट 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 आणि ते फक्त थोडं हे करायचं आहे, कारण एस पी एफ आहे ते.
सर्व याच्यामध्ये सनस्क्रीन नसतो ना?
सनस्क्रीन म्हणजे एस पी एफ आहे ते. फेशियलच्या नंतर बाहेर उन्हामध्ये वगैरे किंवा लाईट्स वगैरे पडतात, त्याच्यामुळे अ, काय व्हायला नको डायरेक्टली म्हणून थोडंसंच लावायचं, कारण ते ना खूप व्हाईट व्हाईट करतं मग. बसून आहे ना मला होतच नाही ते. असं अ, मम्मीला मी विचारते आहे की असं तू असं माझं तोंड हातात घेऊन मला असं कधी पावडर लावलीस का गं?
मग आता बाजूला नाही लावली.
लावले? मी कधीच मला आठवतच नाहीये.
तुला कसं आठवणार? तू ना ताईकडे होतीस नंतर. हं?